नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी एनर्जी एक्सचेंज म्हणून कृपया Awadhut Research यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज रोहित शर्मा लोकप्रिय क्रिकेटपटू यांचा वाढदिवस, यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. रोहित शर्मा हे वीसशे तेरा पासून इंडियन क्रिकेट टीममध्ये कार्यरत आहेत आणि क्रिकेटमध्ये ते सध्या क्रिकेटचे इंडियाचे कॅप कप्तान आहेत. I P L ट्वेंटीमध्ये I P एलमध्ये त्यांनी जवळपास पाच वेळा मुंबई इंडियन्स त्यांच्या कर्ण ते कर्णधारपदी असताना मुंबई इंडियन्स पाच वेळा जिंकून आलेली आहे फायनल आणि त्यांनी जवळपास पंचेचाळीस कसोटींमध्ये खेळलेले आहेत आणि त्यापैकी त्यांची कारकिर्दी चांगलीच राहिलेली आहे. तसेच इतरांच्या सर्वांचा वाढदिवस असलेल्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कंदील जरी सूर्याची बरोबरी करू शकत नसला तरी अंधारात त्याचं महत्त्व सूर्या इतकंच असतं, म्हणूनच स्वतःला कधी कमी समजू नका. तीस एप्रिलचा दिनाविशेष झाज. झाज हा एक संगीत प्रकार आहे जो एकोणीसव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि वीसव्या शतकाच्या सुरुवातीस न्यू ऑर्लिन्स, लुइझाना येथील आफ्रिकन अमेरिकन समुदायांमध्ये उगम पावला होता, ज्याचे मूळ ब्लूज आणि रॅगटाईममध्ये आहे. एकोणीसशे वीसच्या झॅज युगापासून पारंपरिक आणि लोकप्रिय संगीतातील संगीत अभिव्यक्तीचा एक प्रमुख प्रकार म्हणून ओळखला जातो. जॅझचे वैशिष्ट्य स्विंग आणि blue notes, complex chords, call आणि रिस्पॉन्स व्होकल्स, पोलारिदम्स आणि इम्प्रोव्हायझेशनद्वारे केले जाते. झॅझचे मुळे युरोपियन सुसंवाद आणि आफ्रिकन लयबद्ध विधी आहेत. झॅझ जगभर पसरल्याने ते राष्ट्रीय, प्रादेशिक आणि स्थानिक संगीत संस्कृतीवर आकर्षित झाले, ज्याने विविध शैलींना जन्म दिला. न्यू ऑर्लिन्स झॅझची सुरुवात एकोणीसशे दहाच्या दशकाच्या सुरुवातीस झाली. त्यात पूर्वीचे brass band, march, French quadrilles, बिगुल, रॅगटाईम आणि ब्लूज एकत्रित फोलिन इम्प्रोव्हायझेशन एकत्र केले गेले. तसेच आज प्रामाणिकपणा दिवस आहे. प्रामाणिकपणा दिवस हा तीस एप्रिल रोजी साजरा केला जातो. हे प्रत्येकाला जीवनाच्या सर्व पैलूंमध्ये सत्यवादी आणि खुले राहण्यास प्रोत्साहित करते. हा दिवस एकोणीसशे नव्वदच्या दशकाच्या सुरुवातीस M Hirsch Goldberg the book of lies याने तयार केला होता. प्रामाणिकपणाला चालना देणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. एक मूलभूत मूल्य ज्याच्याकडे अनेकदा दुर्लक्ष केले जाते केले जाते परंतु नातेसंबंध, कार्य आणि आत्मचिंतनात विश्वास आणि सचोटीसाठी महत्त्वपूर्ण आहे.
प्रामाणिकपणाचा दिवस प्रामाणिकपणा आणि मोकळेपणाने आव्हान करतो. प्रत्येकाला त्याच्या दैनंदिन संवादात सत्य सांगणे आणि प्रामाणिकपणा स्वीकारण्यास सांगतो. या दिवसाच्या सुचवलेल्या क्रियाकलापांमध्ये सर्व संभाषणांमध्ये सत्य सत्य असते असणे, आपण कदाचित मागे ठेवलेले सत्य सामायिक करणे आणि नेतृत्व आणि नातेसंबंधांमध्ये प्रदे पारदर्शकता वाढवणे यांचा समावेश आहे. या दिवसाचे सार हे समजून घेण्यामध्ये आहे की प्रामाणिकपणा विश्वास निर्माण करतो आणि अस्वस्थ सत्य देखील सर्वात दिलासादायक असत्यांपेक्षा अधिक मौल्यवान आहे. आयुष्यमान भारत दिन. आयुष्यमान भारत योजनेने केला चमत्कार, आजारावर होतात आता मोफत उपचार. तुकडोजी महाराज यांची ज्यांना जन्मदिनी त्रिवार वंदन. ग्रामगीतेचे रचनाकार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे आधुनिक काळातील महान संत होते. महाराज हे त्यांचे गुरु, त्यांनी त्यांचे आडकोजी महाराज हे त्यांचे गुरु, त्यांनी त्यांचे मूळचे माणिक हे नाव त्यांचे गुरु आडकोजी महाराज यांनी बदलून तुकडोजी असे केले. विदर्भात त्यांचा विशेष संचार असला तरी महाराष्ट्रभरच नव्हे तर देशभर हिंडून ते आध्यात्मिक, सामाजिक व राष्ट्रीय एकात्मेचे प्रबोधन करीत होते. एवढेच नव्हे तर जपानसारख्या देशात जाऊन त्यांनी सर्वांना विश्व बंधुत्वाचा संदेश दिला. सन एकोणीसशे बेचाळीसच्या भारत छोडो आंदोलनादरम्यान काही काळ त्यांना अटक झाली होती. आते है नाथ हमारे हे त्यांनी रचलेले पद या काळात स्वातंत्र्य लढ्यासाठी स्फूर्तिगान ठरले होते. भारत हा खेड्याचा देश आहे हे लक्षात घेऊन ग्रामविकास झाला की राष्ट्राचा विकास होईल अशी तुकडोजी महाराजांची श्रद्धा व विचारसरणी होती. समाजातल्या सर्व घटकातील लोकांचा उद्धार कसा होईल याविषयी त्यांनी अहर्निश चिंता केली. ग्रामोन्नती व ग्रामकल्याण व त्यांच्या विचारसरणीचा जणू केंद्रबिंदूच होता. भारतातील खेड्यांच्या स्थितीचा त्यांना पुरेपूर कल्पना होती. त्यामुळे त्यांनी ग्रामविकासाच्या विविध समस्यांचा मूलभूत स्वरी विचार केला व त्या समस्या कशा सोडवाव्यात याविषयी उपाययोजना सुचवली. या उपाययोजना त्यांच्या काळात तर उपकारक ठरल्याच, पण त्यानंतरच्या काळाला उचित ठरल्या. हे आज त्यांनी आपली जीवनयात्रा संपल्यानंतरच्या काळात ते तीव्रतेने जाणवते. अशा गोष्टीतून राष्ट्रसंतांचे दृष्टिकोन दिसून येते. त्यांनी तुकडोजी महाराज यांची आणि त्यांच्यावर लिहिलेली गेलेली पुस्तके अनुभव सागर, भजनावली, आठवणी राष्ट्रसंत जन्मशताब्दीच्या, ग्रामगीता, डंका तुकडोजीचा, राष्ट्रसंत तुकडोजी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज मौलिक विचार, राष्ट्रसंतांची अमृतधारा, राष्ट्रीय भजनावली, लहर की बरखा, सेवा स्वधर्म. ग्रामगीता या ग्रंथात तुकडोजी महाराज म्हणतात, संत देहाने भिन्न असती परी देह धोरणाने अभिन्न स्थिती, साधने जरी नाना दिसती तरी सिद्धांत मती सारखी.
आज मंगळवार, हनुमंताचा वार, सारे विश्वकरी ज्याचे गुणगान, तो आहे अंजनीसुत हनुमान. त्याच्या साऱ्या भक्तांनाही प्राप्त होतो मान सन्मान. ओम हम हनुमंते नमो नमः. चला तर आता आपण आजचे पंचांग भागाला सुरुवात करू. पंचांग म्हणजे वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी तसेच इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. शुभ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी <clears throat> पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. व्यक्तिगत आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक तीस एप्रिल वीसशे चोवीस, तीन मंगळवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधिनाम, चंद्रराशी धनु, सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटापर्यंत, सूर्योदय सकाळी सहा वाजून अकरा मिनिटापासून तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून एक मिनिटापर्यंत. मास चैत्र, पक्ष कृष्ण, चंद्रोदय एक मे पर्यंत सका एक मेला सकाळी एक वाजून दोन मिनिटांनी, तिथी षष्टी सात वाजून पाच मिनिटापर्यंत, नक्षत्र उत्तराषाढा एक मे पर्यंत चार वाजून नऊ मिनिटांनी, अभिजित मुहूर्त दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते दुपारी एक वाजून एक मिनिटापर्यंत. राहू काळ हा अशुभ काळ दुपारी तीन वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापासून ते दुपारी संध्याकाळी पाच वाजून चोवीस मिनिटापर्यंत. या काळात कोणतेही महत्त्वाचे कार्य हाती घेऊ नये, हाती घेतल्यास अडथळे येण्याची शक्यता. यमगंड सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटापासून ते अकरा सकाळी अकरा पर्यंत. ज्यांनाही हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावे, शेअर करावे. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. धन्यवाद.